तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता दहा वाजलेत बघा, बरोबर घड्याळ दाखवतो तुम्हाला मी. दहा वाजल्यात आणि घड्याळ जरा कुणीकडे लावलंय? हा, इकडं लावलंय. राधा ताई घरी. दहा वाजलेत बरोबर. मी टाकल्यात भाज्या फोडणीला. आता चहा पाणी ती झालं. इकडे टाकली दोडक्याची भाजी, त्याच्यामध्ये कूट राहिले आणि सुकं वांग करायचे. वांग पण कापून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये एक टमाटर आणि इकडे मी मळले चपात्यांना पीठ. तर चपात्या लाटायच्या राहिल्यात आणि भाजी म्हणलं आधी भाज्या करून घ्या, मग बरोबर चपात्या लाटून गरम गरम खा जेवायला वाढत आहे. तर आता देते मी वांग्याची भाजी फोडणीला. आज आहे आमच्या राधाचा बर्थडे, तर राधा हॅपी बर्थडे माझ्या लाडक्या राधाला. आणि संध्याकाळी तिचा बर्थडे करायचा आहे, तर मी घेईन ब्लॉग. ताई आणि भाऊ पण येणार आहे. तर चला आता मी घेते स्वयंपाक करून. आता ताई आणि भाऊ यायचे संध्याकाळी. आता घेते मी आवरून घरातली काम सगळे पटपट. तर माझा मागाशी स्वयंपाक झाला अकरा वाजता आणि ह्यांना पण डबा ती बांधून दिला आणि घरातली कामं सगळ्या आवरली. आता एक वाजली दुपारचे. तर आता करायचंय जेवण. तर मी आईला आणि आत्यांना बोलवले जेवायला. कृष्णा तर मोबाईल मध्येच असते, पोरग अडकी लागायचं पोराला. ए पोरा, पोरगी बसली चांगली आपली मांडी घालून जेवायला. हाय पिवडे दुर्गा. तर जेवण इथे झालं बघा. अशी झोपत होती पिहूपाशी, डोकं पण विचारलं नाही, तसेच चालले. अं, कालची साडी आणलेली आणि प्रियंका ताईंचा घागरा आणि परत पंचवाळ राहिला तर तेव्हा. चला आता आपण जाऊ ताईंच्या घरी. दिसायला लागली रस्त्याला कोण सगट नाही तर पिहू बी नाही आणि कृष्णा बी नाही. कृष्णा आला तर कृष्णाला धिंगाणा घालतो, त्याच्यामुळे मी कृष्णाला नाही आणलं, कृष्णाला घरीच ठेवलं. म्हटलं जाऊ आता, पंचफळ पण राहिला आले तशीच आता. तर चला आता आपण जाऊ. आता मी आले. तर इकडं आले होते बघा आणि बसले ज्येष्ठ. आणि इथं मोगऱ्याची झाड आहे, मोगऱ्याची फुलं थोडी तोडली आणि राधाला करायचे संध्याकाळी गजरा. हे राधा, आज माझ्या राधाचा बर्थडे.
हम्म.
हे राधा, यायचं का?
हम्म. ओम काय म्हणतोय मला?
काय? हा लाव की तुझ्या डोक्याला गजरा, आपण मेकअप करू तुझा थोडाफार. हाय का नाही राधा? Happy birthday.
हॅपी बर्थडे. तुला विश किती वाजता केलं?
हम्म, बारा वाजून बारा वाजून तीन मिनिटांनी.
बारा वाजता. स्टेटस पण ठेवलं.
तू फोनच बारा वाजता केलाय.
हा, फोन आधी काय मग ठेवलं आहे का नाही. तर चल आता काका आले जेवायला घरी, काकासोबत येते रिटर्न. तर मम्मीला म्हणा आवर आलीच काकी जाऊन.
बाय, लगेच या.
हा बाय. लगेच येते की. ती दांटू पोरगी चालली बघ. तर चला आता मी जाते घरी पटापटा. तर बघा मग अशी घरी गेले होते, घरी गेले जेवाय वाढ म्हणलं त्यांनी झोपलं तसंच. मी पण त्यांच्या शेजारी तशीच झोपी गेली. झोपेत उठली, बेसन पोळी करून दिली, जेवाय वाढले त्यांना. म्हणलं तुम्ही चालले खालच्या घरी, थोडंसं पंचपण इथे राहिले होतं खालच्या घरी द्यायचं ते. आईला म्हणलं चल, तर आई पण यायला लागले. म्हणले चल मी पण येते. आणि ताईंना फोन लावला होता, ताई पण आल्यात भिगवणच्या पुढे यायला लागल्यात. मी म्हणलं मी आले खालच्या घरी, त्या म्हणलं येऊ का मी तिकडे डायरेक्ट. तर मी म्हणलं आत्या हाय, कृष्ण हाय, पिहू हाय आणि ह्यांनी पण आहेत घरी, तर घरनं या येऊन जा जावा मग या इकडे. मग म्हणलं चालतंय घरनं येते. पावसाचं टिपकं पडायला लागलेत बघा आता, पाऊस येतोय थोडंसं. तर आता स्वयंपाक पण झाला आणि जेवण पण झाली. फक्त आम्ही बर्थडे ठेवला माग, असं पहिल्यांदाच होत असेल बर्थडे माग ठेवला. होय भाऊजी?
पहिल्यांदा जेवण करून घेतलं समध्यानी आणि पहिल्यांदा असं या घरात घडतं की बर्थडे नंतर जेवण अवघड झालं.
राधा आवरलं का ग? राधाची झोप लागली होती राधाला.
कुठं टाकलं तुला
होय राधा?
काय
तर बघा कपडे आणले काकाने तिच्या, हाय काय?
मम्मी, ह्याचं कुठं आहे?
गजरा कुठे गेला?
ह्याचं कुठं आहे?
तिथं होतं की.
चालायला लागले.
अहो, मी तिला बनेल घातला, तिने काढून टाकलं ना मग काळा बनेल.
अयो काय करत नाही. चला काय कापायला. आता एवढा राडा राहिले बघ इथं, तरी प्रियंका ताईंनी आवरला. ए आवरताय का नाही वय यांचं ताई? तर आमच्या राधाला ड्रेस कसा वाटतोय नक्की सांगा कमेंट करून बर का. तिच्या काकाने आणलं हे ना. तू आणाय गेलती ना, कोणा कोणाला आवडला?
अं, सगळ्यांना
सगळ्यांना आवडला. तर बघा असं आहे.
कमेंट करून सांगा.
हा कमेंट करून सांगा आमच्या राधाला. हाय राधा. चला मी घातली साडी, आता आवरले. इकडं भाऊजी करायला लागले आता दुर्गाचं मेकअप. दुर्गा लय भारी दिसायला लागली.
आताशी आताशी यांचा अजून मेकअपच चालू आहे, बघितलं इकडं.
दुर्गा
इकडे इकडे काजल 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 धर.
का बी लावायचं राहिलंय, लय भारी मेकअप करताय भाऊजी.
हा, ओवाळून घेतली ताई पहिल्यांदा.
पिवडी बघा किती सरकून सरकून बसली. बड्डे आहे ती जण दोघी जणी पुढे बसलायत.
चला.
टाकायचं असतो तू समजायला कळत नाही का तुला?
बाकीचं लवकर केलं तरी बर्थडेचा टायमिंग होतो साडे अकरा.
बरोबर राहिले.
ए दुर्गा,
आणि हिला पण हीच पाहिजे.
ए बघ कसं एकमेकीला चालते बघ
बघ पाणी बॉटल, पाणी बॉटल घेऊन बसले.
बघ दुर्गाने बोट बुडवलं चिवला चालते.
तो तिला चालतंय ते.
ए
तिला लावायचं कुंकू लावते तिला.
तर लागले तुझ्या वळवा
तिकडे थांब, परत खायचंच आहे, थांब.
समजायला लावलाय मी.
तिला तर कापू दे की. अगं थांबा केला राधिका त्यांचं जाऊ.
समजायला लाव, समजायला.
कुंकू लाव तिला ताई मॅडमला बसू दे मग.
हा, संसार द्या, बसा.
बसा बसा.
तुझं काय चालू बघा बघा.
हॅलो चालेल पंधरा
तिला दे की पूजा.
धर.
का आता?
चल इथं आपल्या थांब. उडवायला उडवायला चल, तिथे उडवायला ये, उडवायला आपल्या इथं.
हा इकडे बघ आता.
थांब, हातात नाही, थांब थांब थोडं थांब.
ए खाली बस की.
हा, राहू दे हातात, हातात राहू दे, हातात राहू दे. कुणाला द्यायचं नाही.
ओ फोटो काढा की कोण काढतंय?
हा.
गाजरा आणला, गाजरा आणला.
नाही लावला होता, निम्मा तुटून गेला. भारी केलता, असा लावला होता
खायला
बर बर बर.
बेल्ट सारखा.
प्रियंका ताई, त्या दुर्गाला खायला द्या आधी केक.
आता गाजरा पुढे दिसाव की माग
ते पडायची भाजायची तिला.
ए कृष्णा, केकवर मारेन ते स्प्रे. केकवर नको मारू,
ए दार पिऊ.
ए हे वळ
केकवर मारू नको.
काय म्हणलं काय तुम्ही? मी ऐकलंच नाही.
इकडं बघ.
त्या दुर्गाला केक द्या कापून ती.
हा, इकडे बघ. हातात उडवायला थांब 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 थांब.
काय
कुठे गेली पिऊ? पिवड्या काय झालं? ए हो गीताय, हो गीताय ताई. हा दी ही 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 वाली दी, ही वाली दी, ही वाली, ही वाली. ती नाही, ही दर. हा दर दर. हा ही दी, ही दी. हा हा दी.
अयो.
हा दिलं.
कोण दिलं?
देऊन आली. हो होय हो. दिलं बरोबर तिने शंभर रुपये. ती पन्नास रुपयाची नाही तिला म्हणलं ही दे.
होय, कुठे आहे बाकी? बाकीचे पैसे कुठे?
हाय दोघा.
द्या चला, खिशात ठेव, खिशात ठेव, खिशात ठेवा, खिशात ठेवा.
हा एक राहू द्या.
हे सगळं खिशात ठेव. सकाळ तुला उठल्या झोपेत ना देतो. हा, ठेवा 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 ठेवा, सगळं ठेवा.
चौकी आणायला
चला लवकर ठेवा.
कश खिशात पैसे ठेवते.
मुकून ठेवू, सकाळ तेवढंच निघलं पाहिजे हो. हा, गुड नाईट, गुड नाईट. हां, गुड नाईट. मम्मी बाय कर, मम्मीला बाय कर. Good night, good night.
Good night म्हण पिऊ, बाय कर. नाही.
जा, लाईक करा चॅनल.